I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
लेसन 69, पाठ 69.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
आज आपला सरावाचा दिवस. आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
I will wear a red frock. He will wear a white shirt. She will wear a blue sari.
I will play cricket. She will also play cricket.
I like mangoes. He also likes mangoes.
I want a mango. She also wants a mango.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे.
आज आपण ऑल्सो हा शब्द वापरून भविष्य काळातली काही वाक्य म्हणण्याचा सराव करूया. आज शाळा सुटल्यावर तुम्ही आणि तुमचे मित्रमैत्रिणी काय काय करणार आहात? तुम्ही सगळे खेळणार ना? मग आता प्रत्येकाने मला सांगायचं की शाळा सुटल्यावर तुम्ही आणि तुमचा मित्र किंवा मैत्रीण कोणता खेळ खेळणार? इंग्रजीत असं म्हणायचंय, I will play kho kho. She will also play kho kho. म्हणजे मी खो खो खेळीन, ती सुद्धा खो खो खेळेल. चला, कोण उभं राहतंय? एक जण उभा आहे ना? मी जी वाक्य मराठीत म्हणीन ती इंग्रजीत सांग बरं. मी कबड्डी खेळीन, ती सुद्धा कबड्डी खेळेल. I will play kabaddi. She will also play kabaddi. असं म्हणालास का? Very good. Also हा शब्द कसा वापरायचा ते नीट कळलं का? मग आता हा शब्द आपण इतर वाक्यातही वापरूया. घंटा वाजली की एक जण उभं राहील. मी मराठीत जे वाक्य म्हणीन ते नीट ऐक आणि तेच वाक्य इंग्रजीत म्हण. रंजना पाचवीत आहे. संतोष सुद्धा पाचवीत आहे. Ranjana is in class 5. Santosh is also in class 5. Good. आता दुसरं कोणतरी उभं राहील. तू इंग्रजीत असं म्हण, मला आंबे आवडतात, माझ्या आईला सुद्धा आंबे आवडतात. I like mangoes. My mother also likes mangoes.
ही वाक्य ऐक आणि इंग्रजीत म्हण. मला पुस्तक हवंय. माझ्या बहिणीला सुद्धा पुस्तक हवंय. I want a book. My sister also wants a book. बरोबर. असा सराव पाठ संपल्यानंतर टीचर घेतील. पण आता एक गाणं शिकायला आवडेल का तुम्हाला?
मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला अजून एक इंग्रजी गाणं शिकायला आवडेल का? आधीच्या एका पाठात तुम्ही बरेच इंग्रजीतले कृतीचे शब्द शिकलात. आजचं गाणं कृतीबद्दलचंच आहे. ते गाताना तुम्हाला काही कृती करायच्या आहेत. आधी पूर्ण गाणं एकदा ऐका, मग आपण शिकूया.
When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it, snap your fingers. When you're happy and you know it, snap your fingers. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, snap your fingers.
पहिल्या कडव्याचे शब्द आधी नीट ऐका.
When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, clap your hands.
आता एक एक ओळ आधी ऐका आणि मग आशा आणि दिनूबरोबर तुम्हीही गा. योग्य वेळी टाळ्या वाजवायला विसरू नका.
When you're happy and you know it, clap your hands.
When you're happy and you know it, clap your hands.
When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, clap your hands.
When you're happy and you know it and you really want to show it.
When you're happy and you know it, clap your hands.
आशा आणि दिनूबरोबर गायलात का तुम्ही? आणि बरोबर टाळ्याही वाजवल्यात ना? आता दुसरं कडवं ऐका. बरेचसे शब्द तसेच आहेत, पण या कडव्यात तुम्हाला टाळ्या वाजवायच्या नाहीत. योग्य जागी पावलं आपटायचेत. Stamp your feet.
When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, stamp your feet.
ऐकलत का नीट? स्टॅम्प your feet म्हणजे पाऊल आपटा. आता तुम्ही गा बघू आशा आणि दिनू बरोबर.
When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, stamp your feet.
पुढच्या कडव्यात तुम्हाला चुटक्या वाजवायच्यात. अशा बोटांनी चुटक्या वाजवायच्यात. इंग्रजीत म्हणायचं स्नॅप your finger. चला आशा आणि दिनू बरोबर आपणही गाऊया.
When you're happy and you know it, snap your fingers. When you're happy and you know it, snap your fingers. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, snap your fingers.
आता तिन्ही कडवी आपण पुन्हा गाऊया आणि योग्य ती कृती करूया. आधी टाळ्या वाजवायच्या, मग पावलं आपटायची आणि मग चुटक्या वाजवायच्या. चला तर मग.
When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it, snap your fingers. When you're happy and you know it, snap your fingers. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, snap your fingers.
टीचरबरोबर तुम्हीही पुढची कडवी स्वतः तयार करू शकता. असं करता येईल, When you are happy and you know it, pull your ears, किंवा When you are happy and you know it, pat your head. आपण पुन्हा गाऊया.
When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, clap your hands. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, stamp your feet. When you're happy and you know it, snap your fingers. When you're happy and you know it, snap your fingers. When you're happy and you know it and you really want to show it. When you're happy and you know it, snap your fingers.
आता पुढची 15 मिनिटं टीचर सराव घेतील. ऑल्सो हा शब्द वापरून मुलांना वेगवेगळी वाक्य तयार करायला सांगतील. तसंच मुलांना लाईक आणि वॉन्ट या शब्दाचा वापर करून इंग्रजी वाक्य सांगतील. मुलांनो, तुम्ही ती वाक्य मराठीत म्हणा. आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, 9822718884. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9822718884. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.